नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला म्हैस बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या म्हशींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. आणि मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. आपण घोडेगावचा म्हैस बाजार पण आपल्या चॅनलवरती दाखवत असतो. चला तर जाणून घेऊया सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती. किती वेळ येताचे? तिसऱ्या. किती पिळे दुसऱ्या हाताला? 14. कुठली जात इथे? जात कुठली इथे?
कर्नाळी.
कर्नाळे. कर्नाळे दुगल आहे, बघू शकताय. तिसऱ्या वेताचे, दुसऱ्या हाताला 14 लिटर पिळलेले, मोठ्या मापाची म्हैस आहे. कुठलं गाव? मिरज. किती सांगता इथं? 1.20. कशी सोडायची? कशी सोडायची?
1.10 ला, 1.5 ला.
महिला काय वरनं सोडायची? 14 लिटर पिळलेले. ही कुठली जात आहे? ही कुठली जात आहे?
ही मेंढी आहे, मेंढी मेंढी.
मेंढी म्हस.
मेंढी करणार.
मेंढी करणारे. ही किती वेळ येताचे?
हे चौथ्या त्याचे.
चौथ्या येताचे. ही किती पिळी तिसऱ्या येताला?
12.
तिसऱ्याला 12 पिळी. बघू शकताय, चौथ्या वेताची म्हैस आहे, तिसऱ्या वेताला 12 लिटर पिळलेली, 15 दिवस टाइम आहे. हिचं काय सांगितलं?
1.15.
1.15. ही कशी सोडायची?
ही लाखाच्या आत.
लाखा, ही बी लाखाच्या आसपास सोडायची. ही बी लाखाच्या आसपास. ही 14 लिटर पिळलेली. मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
Mobile number मला माहीत नाही.
बरं, राहू द्या, राहू द्या. किती वेळ येताचे दादा म्हैस? दुसऱ्या येताची. मोरा. किती पिळे पहिल्या रोला? 12 लिटर. पहिल्या रोला 12 पिळे मित्रांनो. दुसऱ्या वेताला वेळेला झाली, बघू शकताय. गाव कुठलं? शिरडोन. काय सांगितलं इथं? 1.10. कशी सोडायची फायनल? म्हणजे लाखावरनं आली का सोडायची? लाखावरनं सोडायची. बघू शकताय म्हैस, तिसऱ्या वेताचे, लाखावरनं आलं का सोडायचे. मोरा. मोबाईल नंबर सांगा. 7057502300. ठीक आहे. पहिला रोला किती पिढी म्हणला? 12. बया, किती वेळ येताचे त्या? दोन्ही बी. किती किती दिवस टाइम आहे? 10-12 दिवस. दोन्ही पहिला रो त्या मित्रांनो, बघू शकताय.
10-12 दिवस टाइम आहे ह्यांना अजून. गाव कुठलं? कवठे मंकाळ. कशी द्यायची ही अलीकडची? सांगायला 95, द्यायची कशी? 85. आणि पलीकडची सांगाय 95, ती कशी द्यायची? 85 या भावान दोन्ही बी द्यायचे. दोन्ही 85 या भावान द्यायचे. त्या बघू शकताय, दोन्ही पहिला रोय त्या. मोबाईल नंबर सांगा की. 90 96 88 0 88 2. ठीक आहे, 85 या भावान द्यायचे. बघा, किती वेळ येताचे? पहिला रू मुरा दाताला दोन दात. पहिला रू टॉपची मुरा आहे, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे हिला? 10 दिवस. गाव कुठलं? अकलूज. किती पिळल तरी पहिला रोला? 8 4 4 8-9 लिटर पिळल. पहिल्या रोला 8-9 लिटर पिळल, बघू शकताय. टॉपची रेड आहे. काय सांगताय हिचं? 1.10. कशी सोडायची? 95 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की. 9850 121392. गाव कुठलं म्हणला? अकलूज. ठीक आहे. पहिला रोय काय? दाताला कसे आहे? दोन दाती. पहिला रो मोरा रेड आहे, बघू शकताय, दोन दाती. पहिला रोला 8-9 8-9 लिटर, 8-9 लिटर पिळल दोन टायमाला या मापाचे. गाव कुठलं बाया? अकलूज. किती सांगितले इथं? 80,000. कसं सोडायची फायनल? 75ला. 75,000ला सोडायचे, बघू शकताय. पहिला रोय. मोबाईल नंबर सांग. 72 49 58 13 92. ठीक आहे. किती वेळ येताचे आहे? तिसऱ्या वेळाचे म्हैस आहे, बघू शकताय. किती पिळे दुसऱ्या हाताला? 4-4 लिटर. दोन टायमाला 8 लिटर दुसऱ्या हाताला पिळलेले. गाव कुठलं? मोडलेम. किती सांगता याचं? 75,000. फायनल कसं होईल? 65पर्यंत. 65पर्यंत द्यायचे म्हैस, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की. 84 21 59 79 53. दादा, किती वेळ येताचे म्हैस? तिसऱ्या येताचे. कुठलं गाव?
दुमाला सोलापूर. कुठली जाती ते? कर्नाळी. किती वेळ पाहिजे म्हणला? तिसऱ्या वेळात. दुसऱ्या वेळाला किती पिळी? दुसऱ्या वेळाला किती पिळी म्हणलं? 10 लिटर पिळी दुसऱ्या वेताला. कर्नाळी जातीची म्हैस आहे, दुसऱ्या वेताला 10 लिटर पिळलेली बघू शकताय. तिसऱ्या वेताला 10-15 दिवस टाइम आहे हिला. काय सांगितले इथं? 1.10. काय सोडायची फायनल?
काय सोळाचे लाख.
लाखाच्या आसपास. मोबाईल नंबर सांगा की.
70 28.
70 28 11 51 92. बघू शकताय म्हैस कर्नाळी. भया किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे. पंढरपूर येते काय? दुसऱ्या येताची पंढरपूर. किती पिळी पहिला रोला? पहिला रोल 9. बघू शकताय, पहिल्या रोला 9 लिटर पिळलेले. गाव कुठलं? नंदेश्वर. किती दिवस टाइम आहे हिला? 15 दिवस. काय सांगितलं इथं?
15 दिवसाची कच्चे कच्चे, 15 दिवस टाइम आहे.
दुसऱ्यांदा आहे, 15 दिवस टाइम आहे. बघू शकताय, बघू कितीला मागते ते. बघू शकताय पंढरपुरी म्हैस आहे मित्रांनो, गाडी मागं पळणारी म्हैस आहे, भिंगरी म्हणून फेमस म्हैस आज पंढरपुरी बाजारात, ही सांगोला बाजारात विक्रीसाठी आले. किती वेळ आला आता? सहाव्या. आता म्हणजे वेल झाली का भाकड आहे? भाकड. दूध किती आहे? 6 लिटर. दोन टायमा 6 लिटर दूध चालू आहे. पंढरपुरी भिंगरी एक नंबर म्हैस, मंगळवेढ्यात फेमस आहे ही शर्यतीसाठी, गाडी मागं पळते. काय सांगितले? 80,000. काय सोडायचे मग? 75पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की. किती?
9356.
9356 36 31 89.
31. 89.
गाव मंगळवेढा. पंढरपुरी म्हैस आहे, बघू शकताय. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मशीनच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण मशीनच्या किमती कव्हर करणार आहोत. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. आज आपण सांगोला बैल बाजार पण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, तो पण व्हिडिओ बघा. आणि तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय कमेंट नक्की करा. धन्यवाद. सांगोला म्हैस बाजार.